नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाची खरी संपत्ती ही सुख, समाधान आणि शांतीतच असते. पण हे सगळं मिळवणं किती जणांना जमलंय? विठ्ठल नारायण परतवाड, जिल्हा लातूर, महाराष्ट्र येथील एक माजी पोलीस अधिकारी, जे आपल्या जीवनात शांतीचा शोध घेत अनेक रस्त्यांवर भटकले. वारकरी संप्रदाय, आर्य समाज, गायत्री परिवार, आसाराम बापू अशा अनेक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी भक्ती केली, पण समाधान कुठेच सापडलं नाही. प्रेक्षक हो, सर्व दिशा निराशा दाखवत असताना एके दिवशी त्यांच्या हातात आलं ज्ञानगंगा नावाचं पुस्तक, जे त्यांच्या आयुष्यात आशेचा एक किरण घेऊन आलं. त्यांचं आयुष्य एका वेगळ्याच दिशेने प्रवास करू लागलं. प्रेक्षक हो, परंतु खरा चमत्कार त्यांच्या जीवनात तेव्हाच घडला जेव्हा त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्या शरणी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांचं आयुष्य बदलण्याची ही प्रक्रिया किती अद्भुत होती. त्यांच्या आरोग्यावर आलेल्या संकटांपासून मुक्तता कशी झाली? हृदयविकाराचे 70% ब्लॉकेज, ज्यासाठी ऑपरेशन सांगितले गेले होते, ते फक्त भक्तीच्या सामर्थ्याने बरे झाले. त्यांच्या कुटुंबात सुखशांतीचं नवपर्व कसं उगवलं? संत रामपालजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना ज्या लाभांचा अनुभव आला त्याची कहाणीच आपल्या मनाचा ठाव घेईल. चला जाणून घेऊया त्यांच्या जीवनातील हा अद्भुत बदल.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
माझं नाव विठ्ठल नारायण परतवाड.
आपण कुठून आलात?
मी नवरत्ननगर, साई रोड, लातूर, महाराष्ट्र येथून आलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी रिटायर सब इन्स्पेक्टर, गुजरात पोलीसमधून रिटायर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराज यांची दीक्षा 8 नोव्हेंबर 2015मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेण्याच्या अगोदर मी आणि माझा परिवार आपले पारंपरिक जे देवीदेवता आहेत, हनुमान मंदिर ची सेवा, त्याच्यानंतर विठ्ठल रुक्माई मंदिर, त्याच्यानंतर बालाजी, त्याच्यानंतर जे काही आपले देवीदेवता आहेत त्यांची भक्ती करत होतो. तर त्याचे जास्तीत जास्त सेवा आम्ही विठ्ठलाची, पांडुरंगाची भक्ती करत होतो. त्यानंतर आर्य समाजाची मध्ये आम्ही सेवा केली. आर्य समाज प्रचारक म्हणून आम्ही राहिलो. त्याच्यानंतर गावोगावी जाऊन आर्य समाजाचा प्रचार केला. त्याच्यानंतर मग आम्ही श्रीराम शर्मा जे काही गायत्री परिवाराचे हे होते, गुरु होते, त्यांच्या भक्तीमध्ये सामील झालो. काही दिवस गायत्री परिवारमध्ये काही अभ्यास केला 3 वर्षाचा. त्याच्यानंतर आम्ही गुरु काय असतो हे शोधायला लागलो आणि त्याच्यानंतर गुरुची आम्हाला फार उत्कंठा लागली की बाबा आपणाला गुरु करायला पाहिजे, पण गुरु हा असा असला पाहिजे की जो 4 वेद, 18 पुराण, 6 शास्त्र, 11 उपनिषद आणि सगळ्या ग्रंथाचा, सगळ्या धर्माचा त्यांना अभ्यास असला पाहिजे. मग असे गुरु कोण? तर त्यावेळी तर आम्हाला काही लक्षात आलं नाही. मग आम्ही ज्यावेळी ड्युटीवर होतो त्यावेळी जुनागड हे गुजरातमध्ये एक जंगल आहे, त्या ठिकाणी बरेच तपस्वी तपस्या करीत बसलेले आहेत. तर त्यांच्या शोधामध्ये गेले असताना त्या ठिकाणी काश्मीरी बापू म्हणून एक साधू होते, त्यांच्याकडे गेलो. आम्ही जंगलामध्ये रस्ता काढत काढत त्यांच्या आश्रमामध्ये पोहोचलो. आश्रमामध्ये गेल्यानंतर आम्ही आमचे पर्सनल प्रश्न विचारत असताना पहिला प्रश्न असा विचारला की आम्हाला गुरु करायचा आहे, तर गुरु कसा असावा आणि गुरु आमच्या नशिबात आहे का नाही. मग त्याने असं सांगितलं की गुरु हा तुमच्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे नाही करायचा, गुरु हा सगळ्या ग्रंथाचा ज्यांना अभ्यास आहे आणि 4 वेद, 18 पुराण, 6 शास्त्र यांचा अभ्यास आहे, अशांनाच गुरु बनवलं तर ते तुमचं जीवन सफल करू शकतात. मग आम्हाला त्यावेळी असा विचार आला की ज्या गुजरातमध्ये सर्व्हिस करत असताना त्यावेळी प्रसिद्ध गुरु आशाराम बापूचं नाव ऐकलेलं होतं. मग आशाराम बापूकडे आम्ही गुरुदक्षिणा घेण्यासाठी गेलो असता पण त्यांचं जे दीक्षा देण्याची पद्धत होती ती अशा प्रकारे होती की ते सगळ्यांना एकत्र करत होते आणि 4-5 मंत्र ते म्हणून दाखवत होते आणि त्याच्यामध्ये जो तुम्हाला मंत्र निवडायचा आहे तो मंत्र निवडा आणि तो त्याचा भक्ती करा असं त्यांनी सांगत होते. मग त्या ठिकाणी आम्ही गायत्री आपला त्यांनी सांगत होते की गायत्री ज्यांना परिवाराची सेवा करायची आहे त्यांनी गायत्री मंत्र म्हणा, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी, त्याच्यानंतर जे काही असे काही मंत्र होते, ओम नमो वासुदेवाय, तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र घेतला आणि 12 वर्ष आम्ही त्याच्यामध्ये सेवा केली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की अगदी सुरुवातीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात. सर्वप्रथम आपण वारकरी संप्रदायाशी निगडीत होतात, त्याचप्रमाणे आपण आर्य समाजाची सुद्धा सेवा केली. त्याचप्रमाणे आपण श्रीराम शर्मा यांचीसुद्धा गायत्री परिवारामध्ये आपण साधना घेतली आणि आसाराम बापूंजीसुद्धा आपण 12 वर्ष सेवा केली. तर मला हे विचारायचं आहे की आपण वारंवार असे गुरु बदलत होते, तर असं ऐकण्यात येतं की गुरु बदलणं हा एक गुन्हा आहे, तर हे कितपत खरं आहे?
गुरु बदलणं हा गुन्हा नाही आहे. कारण काय, आपण एखाद्या रोगासाठी एखाद्या डॉक्टरकडे जर गेलो तर त्या डॉक्टरकडून जर फायदा होत नसेल तर आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जातो आणि त्या ठिकाणी आपल्या रोगाचं निवारण करतो. त्याचप्रमाणे गुरु पण आपल्याला जे काही फायदा देणारे आहेत किंवा जे आपल्या स्वतःचं जीवनाचं कल्याण करणारे आहेत त्यांना निवडायला हरकत नाही. म्हणजे गुरु बदलणे हा काही गुन्हा नाही. कारण काय की श्री दत्त यांनी 24 गुरु केले होते. तर असं काही जरुरी नाही की बाबा गुरु बदलायला नाही पाहिजे. गुरु बदलले आपल्या फायद्यासाठी, आपल्या जीवनासाठी आणि आपल्या कल्याणासाठी बदलणं गरजेचं आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आध्यात्मिकदृष्ट्या जर गुरु हा आपण बदलू शकतो जोपर्यंत आपल्याला खरं ज्ञान मिळत नाही किंवा आपली जे भक्तीची जी काही विधी आहे त्यात आपल्याला समाधानकारक असं लाभ मिळत नाही किंवा आपल्याला आपलं मन जे आहे ते समाधानी होत नाही, तोपर्यंत आपण गुरु बदलायला काही हरकत नाही. तर आपला हा गुरु बदलण्याचा जो प्रवास आहे हा अखेर कुठपर्यंत आला आणि शेवटी कुठे थांबला?
गुरु बदलण्याचा जो प्रवास आहे तो आम्ही आमच्या मुलासाठी मुलगी बघायला म्हणून पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावर मंचर हे गाव आहे, त्या ठिकाणी गेलं असताना तर आम्ही मुलगी पाहण्याचा कार्यक्रम आटोपल्यानंतर त्या ठिकाणी जे भक्त होते आपले श्री संत रामपालजी महाराजांचे, त्यांनी हे अनुग्रह घेतलेला होता. तर त्यांना विचारलं आम्ही, त्यांच्या खोलीमध्ये एक फोटो लावलेला होता, तर तो फोटो कोणाचा आहे म्हणून आम्ही विचारलं. मग त्यांनी सांगितलं की हे संत रामपालजी महाराज आहेत, हरियाणामध्ये आहेत वास्तव्यास आणि त्यांना आम्ही गुरु मानलेलं आहे आणि त्यांना आम्ही परमात्मा मानतो. तर मला त्याचं आकर्षण वाटलं. मग त्यांना म्हणलं यांचं काही वाङ्मय आहे का आपल्याकडे, काही पुस्तक वगैरे? तर त्यांनी मला लगेच एक ज्ञानगंगा नावाचं पुस्तक दिलं आणि माझ्याकडून 10 रुपये घेतले आणि म्हणले हे पुस्तक वाचा आणि तुम्हाला जर काही वाटत असेल की ह्या पुस्तकानंतर काही बदल होईल तर अवश्य मला कळवा. तर मी ते पुस्तक आणून ज्यावेळी घरी आलो, घरी आल्यानंतर ते 3 दिवस पुस्तक सतत वाचलं ज्ञानगंगा नावाचं. आणि ज्ञानगंगामध्ये जे काही ज्ञान होतं त्याच्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचे आईवडील कोण आहेत, दुर्गादेवीचे पती कोण आहेत, आपण ज्या देवाची भक्ती करतो त्या देवापासून आपणाला सुख का लाभत नाही, अशा बऱ्याच गोष्टी होत्या. तर ते वाचल्यानंतर मला कळालं की मी फार भटकलेलो आहे आणि आता ह्या ठिकाणी मी आता स्थायी होणार आहे असं मला खात्रीपूर्वक वाटत असल्यामुळं मी माझ्या मित्राला, एका नांदेडमध्ये राहतो, त्या मित्राला फोन केला आणि त्यांना सांगितलं की म्हणलं असं असं एक ज्ञानगंगा नावाचं पुस्तक माझ्याकडे आलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये अशी अशी भक्ती सांगितलेली आहे, तर ती भक्ती मला चांगली वाटते आणि ह्याच्यात जीवनामध्ये ही भक्ती केली तरच आपलं मोक्षाचा मार्ग मिळणार आहे असं म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी हे पुस्तक वाचलेलं आहे आणि मी दीक्षा पण घेतलेली आहे. काम करा तुम्ही, तुम्हाला मी 2-3 फोन नंबर देतो, ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य वाटेल त्या ठिकाणी जाऊन दीक्षा घ्या. मी 1 तारखेला फोन केला होता, तर त्यांनी म्हटले 2 तारखेला मुंबई येथे मोठी या शोभायात्रा आहे, तरी तुम्ही 8 तारखेला या म्हणले, 8 नोव्हेंबर 2015ला. मग 8 नोव्हेंबर 2015ला मी तिथे जाऊन दीक्षा घेतली, प्रथम नाम मिळालं मला.
सर, जसं तुम्ही सांगितलं की संत रामपालजी महाराजांचं जे पुस्तक आहे ज्ञानगंगा, हे सर्वप्रथम आपल्याला बघायला मिळालं आणि त्यातलं ज्ञान आपल्याला आवडलं, म्हणून आपण संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपली जी उत्कंठा आहे ती वाढीस गेली आणि आपण त्याचा शोध घेतला आणि अखेर संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आपण आलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर्वात मोठा लाभ असा झाला की मला जे काही परमार्थाचं जे जे आवड होती ते एक मोक्षाचा मार्ग कुठे आहे काय नाही हे त्या पुस्तकामधून सांगितलं, तर ते मला तो मोठा सगळ्यात मोठा फायदा झालेला आहे. आणि नंतर मला अटॅक आला, तर त्या अटॅकमध्ये मला ॲडमिट करण्यात आलं ICUमध्ये, डायरेक्ट ECG वगैरे करण्यात आलं. तर मला सांगितलं की बाबा तुम्हाला अटॅक आलेला आहे आणि तुमची ट्रीटमेंट चालू करतो. तर डॉक्टरांनी ट्रीटमेंट चालू केल्यानंतर मला 8 दिवस तिथं राहावं लागलं त्या हॉस्पिटलमध्ये आणि माझी एन्जिओग्राफी करण्यात आली. तर एन्जिओग्राफी केल्यानंतर मला सांगितलं की तुम्हाला एन्जिओप्लास्टी करावी लागेल. तर एन्जिओप्लास्टी मी केली नाही. त्याच्यामध्ये 60-70% जे काही ब्लॉकेज होते ते ब्लॉकेजचं रिपोर्ट मी आणलेले आहेत. हे कवटाळे हॉस्पिटल लातूर येथला रिपोर्ट आहे, त्यांनी 70% ब्लॉकेज दाखवलेलं आहे. तर हे असताना देखील मी एन्जिओग्राफी केली नाही, सगळं परमात्म्यावरती सोडून दिलं. मग काही दिवसानं मी हे पुस्तक वाचल्यामुळं मी दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्यानंतर मला सगळ्यात मोठा फायदा हा झालेला आहे की मला जीवनदान मिळालेलं आहे आणि आजपर्यंत मी प्रकृती स्वस्थ आहे. त्याच्यानंतर मला सगळ्यात मोठा दुसरा फायदा असा झालेला आहे की मी माझे मुलं जे एक सर्व्हिसला होता आणि एक सर्व्हिसला लागला नव्हता, ते सर्व्हिसला लागला, त्याला एक चांगल्या प्रकारे मोठ्या हायस्कूलमध्ये नोकरी मिळाली. त्याच्यानंतर त्याचे लग्न झाले, लग्नानंतर त्यांना मुलं झाले, मुलानंतर असं सगळं काही सुखरूप आहे. मी रिटायर पर्सन आहे, मला पेन्शन मिळते आणि कसल्याच प्रकारची आमची आर्थिक अडचण नाही आहे आणि आम्ही सगळं सुखी आहोत.
सर, असं बघण्यात येतं की आज जे भक्तिमार्गाचा जे प्रसार करत आहेत बरेचसे साधू, जे आपल्याला साधू संबोधित करतात आणि भक्त समुदायाला आज लुटत आहेत, तर अशा साधूंवर बरेचसे जे काही आहे प्रशासन हे एक सक्त कारवाई करतात त्यांच्यावर, त्यांच्या जे जे कुकर्म त्यांचे करत आहेत त्याच्यावरती आळा घालत आहेत. आणि आपण स्वतःसुद्धा एक इन्स्पेक्टर राहून गेला आहात, तर अशा परिस्थितीतसुद्धा आपण एका साधूलाच शरण गेलेत, तर हे का झालं?
आहेत जगामध्ये असे खूप साधू आहेत. आम्ही बघितलं जे अगोदर जे आम्ही भक्ती केली त्यामध्ये सुद्धा काही खोटे गोष्टी आम्हाला आढळून आल्या होत्या, परंतु आपल्याला तर सन्मार्गाला लागायचं होतं आणि मोक्षाचा मार्ग हवा होता. मग तो मार्ग तिकडे आम्हाला मिळाला नाही आणि मी एक पोलीसमध्ये काम केलेलं असल्यामुळं मला ह्याची जाणीव झाली आणि मी सगळं ह्याचा अभ्यास तिथं जाऊन करून नंतर ही दीक्षा घेण्यात आली आहे. कारण तिथं सगळं परीक्षण करून आम्हाला आढळून आलं की इथं प्रेमानं सगळं वागवलं जाते. त्या ठिकाणी आश्रमामध्ये जाऊन बघितलं तर एकमेकाशी कसं बोलतात काय नाही, सगळे आओ भगतजी आओ भगतजी, तिथला जो सन्मान बघून असं वाटलं की इथं आम्ही स्वर्गातच आलो आहे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपल्याला सगळं काही ज्ञान मिळतं आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान हे असं कुठंच पाहण्यात आलं नाही, हे आम्हाला आढळून आलं. म्हणून आम्ही संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतलेली आहे आणि त्यांची जी वाणी आहे ते आम्ही बऱ्याच वेळेस टीव्हीवर त्याच्यानंतर मोबाईलमध्ये लावून आम्ही ऐकत होतो आणि आम्हाला खात्री झाली की आम्हाला ह्याच्याशिवाय कोणीही तारणारा संत जगामध्ये नाही आहे. रामपालजी महाराजांसारखा न्यायी आणि सत्य वागणारा संत जगामध्ये नाही असं आढळून आल्यानंतर, खात्री झाल्यानंतर आम्ही दीक्षा घेतली.
सर, जसं आपण आज उल्लेख करत आहात की संत रामपालजी महाराज हे समाज सुधारण्याचं कार्य करत आहेत आणि त्यांचे जे ज्ञान आहे, त्यांचे जे अनुयायी आहे, त्यांचं जे वागणं आहे ते आपल्याला अतिशय आवडलेलं आहे आणि म्हणूनच आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. मला हे म्हणायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात आणि आपण त्यांना पारखून बघितलं, तर आपण आपल्या ह्या अनुभवातून आणि आपल्या ह्या अभ्यासातून जे काही जनसमुदाय आज भक्तीसाठी आज शोध घेत आहेत परमेश्वराचा किंवा कुठल्या ना कुठल्या दुःखात ते आज झगडत आहेत, तर अशा सर्वांना आणि खास करून आपले जे मित्रपरिवार आहे, आपल्या सर्व्हिसच्या वेळेस जे आपले मित्र होते, त्याचप्रमाणे जे काही आपले शालेय शैक्षणिक जे मित्र होते आणि जे आपले आप्तेष्ट आहे, नातेवाईक आहेत, या सर्वांसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
आमच्या अनुभवातून आम्ही असंच सांगू शकतो, आमचे मित्रमंडळी जे काही इष्टमित्र आणि जे काही नातेवाईक आहेत त्यांना आम्ही हेच सांगू इच्छितो की जगामध्ये ह्या भक्तीसारखी भक्ती आपल्याला कुठंच मिळत नाही. कारण इथं सत्य आहे. सत्य हे परेशान होऊ शकतं पण पराजित होऊ शकत नाही. तर हे आपल्याला इथं आल्यानंतर म्हणजे आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस आम्हाला जे सुख लाभलेलं आहे आणि ते जगाला सांगण्यासारखं आहे. आणि आम्ही सांगत फिरतो लोकांना, ज्यावेळेस प्रचारामध्ये जातो त्यावेळेस सांगत फिरतो, पुस्तकं वाटत असताना सांगत फिरतो. तर हे सगळं एक चांगला मार्ग आहे आणि ह्या चांगल्या मार्गाला सगळ्यांनी यावं, त्यांची पुस्तकं वाचावी. जर आम्ही दिले जे जे काही पुस्तकं आम्ही दिलेले आहेत ते पुस्तकं असं सांदीला न ठेवता ते पुस्तकं वाचून त्याचं ज्ञान घेऊन आणि पुढे आपण भक्ती करावी. आणि भक्तीशिवाय काही मिळत नाही, कारण भक्तीविना तर काहीच इथं साध्य होत नाही आणि आपल्याला सुख लाभू शकत नाही. तर त्यांना विनंती आहे की बाई आपण सगळे येऊन इथं भक्ती करून आपलं आपलं कल्याण करून घ्यावं.
सर, जर आज जर श्रोत्यावर्गांनी जर आपल्या या आव्हानाला स्वीकार करून संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा स्वीकारण्याचा निर्णय घेतला असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचा सत्संग टीव्हीवर चालत असताना त्याच्या खाली नंबर येतात आश्रमचे, त्या नंबरला आपण नोट करून त्या नंबरवर फोन करून आश्रमाचा संपर्क करून ज्या ठिकाणी आपल्याला नामदान केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये खुललेलं आहे, जे काही जे जवळ पडत असेल तिथे जाऊन त्या ठिकाणी निःशुल्क मिळत असलेली दीक्षा घेणे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग आज बऱ्याचशा चॅनलवर प्रसारित होतात आणि सत्संग प्रसारित होत असताना TV चॅनलवर काही नंबर, मोबाईल नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक अगदी निशुल्क संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊ शकेल. आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.